बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून समस्यांची वारी काढण्यात येणार आहे. यामध्ये शहरातील समस्या जाणून घेत त्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी पाठपुरावा करणार आहेत. शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या नेतृत्वात ही वारी पार पडणार आहे. नुकतीच आषाढी वारी संपन्न झाली, त्यानंतर आता आम्ही बदलापूर शहरात समस्यांची वारी काढणार असल्याची माहिती शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बदलापूर शहरात वीज, पाणी यासह अनेक समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. मात्र त्याकडे प्रशासन लक्ष देत नसल्यानेच आम्ही ही मोहीम हाती घेतल्याचं सुद्धा वडनेरे यांनी सांगितलं. पाहुयात काय म्हणाले शैलेश वडनेरे.
नाही, बदलापूर शहरामध्ये जो ज्या नागरी समस्याने जनता बेहाल झालेली आहे, कारण पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि दरवर्षी कोट्यावधी रुपयाचे टेंडर त्या ठिकाणी काढले जातात आणि ते खड्डे बुजवण्याकरता त्या ठिकाणी थातूर मातूर खडी टाकून ते पैसे खाल्ले जातात. तर बदलापूर शहरातील नागरिकांचे टॅक्सचे जे पैसे आहे ना त्याची लूट चाललेली आहे. आणि मुख्याधिकारी जे आहेत, आता प्रशासकीय राजवट आहे, आम्ही नगरसेवक त्या ठिकाणी नसल्यामुळे त्या ठिकाणी कुठल्याही बैठकांमध्ये आम आमचा सहभाग नसतो, त्यामुळे त्या ठिकाणी काय चाललं आहे याची कल्पना नसते आम्हाला. ज्यावेळेला आम्ही त्या नगरपालिकेत होतो त्या काळामध्ये आम्ही ह्या अशा चुकीच्या गोष्टींना आम्ही विरोध करायचो, परंतु आता प्रशासकीय राजवटीमध्ये हे अधिकारी हे नाही बेलगाम झालेत. हे अतिशय भ्रष्टाचार करून बदलापूर शहरातील पैशाची लूट चाललेली आहे. म्हणजे तीन वर्ष हे लोक येतात, हे शहराच्या बाहेरचे लोक असतात आणि ही लोकं या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त पैसा लुबाडायचा, जनतेचे हिताची कोणतीही कामं करायची त्याबद्दल कोणतीही त्यांची त्या संवेदनशीलता त्यांच्यामध्ये नसते. आणि अशा प्रकारची परिस्थिती या बदलापूर शहरामध्ये खड्ड्यांची परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी रस्ते आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते, हजारो कोटी खर्च झालेले आहेत आणि त्या कॉन्क्रीटच्या रस्ते देखील आता त्या ठिकाणी खराब झाल्याची परिस्थिती आहे. कारण कॉन्क्रीटचे रस्ते का करायचे तर त्या ठिकाणी मेंटेनन्स करायला लागू नये म्हणून, परंतु अशी परिस्थिती कॉन्क्रीटच्या रस्त्या ठिकाणी मोठमोठे क्रॅक त्या ठिकाणी पडलेले आहेत. तर ही एक परिस्थिती या ठिकाणी शहरामध्ये आहे. ह्या शिवाय कचरा कचऱ्याची एक तीव्र समस्या आहे. बदलापूर शहरामध्ये पावसाळ्या पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत आणि आरोग्य अधिकारी असो की सर्व अधिकारी मंडळी आहे ना, हे टक्केवारी जमा करण्यामध्ये सगळे गुंतलेले आहेत. विविध विकास कामांमधून आपल्या सोयीच्या ठेकेदारांना ठेके द्यायचे, त्याच्यात पार्टनरशिप करायच्या, त्यातून पैसे कमवायचे. बदलापूर शहरामध्ये सर्व यंत्रणेचा बोजवारा उडालेला आहे आणि अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या संपूर्णपणे ह्याच्यावरती आता आंदोलन करणार आहे. बदलापूर शहरातील कचरा, रस्त्याचे खड्डे, खराब झालेले रस्ते ह्यावरती लवकरच आमचं आंदोलन सुरुवात होत आहे. त्याचप्रमाणे पाणी समस्या, अनेक वेळेला निर्लज्जपणे पाणीपुरवठ्याचे अधिकारी मेसेज टाकतात की आज पाणीपुरवठा येणार नाही. तर आमची तर असं त्यांना म्हणायचं आहे की या वीज विजेची देखील तीच परिस्थिती आहे. हे पाणीपुरवठावाले म्हणतात की वीज नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी पाणीपुरवठा करू शकत नाही. जनरेटरबद्दल अनेकदा चर्चा झालेली आहे आणि सर्व ठिकाणी जनरेटर आता असतात, त्यांच्याकडे जनरेटर नाही. त्यानंतर बऱ्याचदा त्यांचे ना पाणी आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी देखील बोललो, ह्या एम जे पी आहे ना, एम जे पीने एक वेगळ्या प्रकारची त्यांची यंत्रणा त्यांनी त्या पाण्यासाठी घेतलेली आहे.
परंतु त्या यंत्रणेचा मेंटेनन्स ते नीट करत नाहीत, त्यामुळे तिथे अडचणी येतात, तेही देखील माहिती आहे. ते वीज, पाणी या पातळीवर देखील संपूर्णपणे यंत्रणा संपूर्णपणे संपलेली आहे, कोसळलेली आहे. त्यामुळे वीज, पाणी या प्रचंड समस्या या बदलापूर शहरामध्ये आहे. बदलापूर शहर हे महाराष्ट्रातील सर्वाधिक वेगाने वाढणारं शहर आहे आणि अशा शहरामध्ये या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी पैशाची लूट करतायत, भ्रष्टाचार करतायत, टक्केवारीचं राजकारण करतायत, सोयीच्या त्यांच्या गावाकडनं कुठून ठेकेदार आणतात आणि त्यांना कमिशन देऊन त्यात पार्टनरशिप देऊन आता आज आताही समजले अनेक नगर अनेक त्या ठिकाणी अधिकारी आहेत ना, हे बिल्डरचे पार्टनर झाले आणि ह्या जे ना अधिकारी मुख्याधिकाऱ्यांसकट ठेकेदारांच्या उद्घाटनाला ते बऱ्याचदा दिसतात. त्यांना एखाद्या सामाजिक विषयावर जर आपण आमंत्रण केलं तर त्यांना वेळ नसतो आणि गेल्या अनेक दिवसापासून मुख्याधिकारी मला तर नगरपालिकेत दिसत पण नाही. तर आता या सगळ्या विषयावर करणार आहे आम्ही, आंदोलन सुरू आहे. हे भ्रष्टाचाराचा विषय आहे, त्यानंतर कचऱ्याचा आहे, त्यानंतर खड्ड्यांचा आहे, रस्त्यांचा आहे, वीज आणि पाणी आणि रेल्वे. रेल्वे देखील आम्ही या ठिकाणी अलीकडेच खासदारांनी भेट दिलेली आहे. काही थातूर मातूर कारणं त्यावेळेला दिली, खासदारांनी त्यावेळेला देखील सांगितलं की आज मी तुमचं ऐकून घेतोय, पुन्हा येईन त्यावेळेला तुमचं ऐकणार नाही. त्यामुळे आता रेल्वेचा देखील विषय आहे, रेल्वेच्या अनेक समस्या आहेत. पावसाच्या वेळेला त्यांनी थोडीशी ताडपत्री टाकली थोडीशी, त्यानंतर ती पुढील काम करतील अशी आम्हाला अपेक्षा होती, पण त्यांनी ते केलं नाही. त्यामुळे या ठिकाणी रेल्वेचा देखील प्रश्न आहे. तर या सोमवारपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समस्यांची वारी, म्हणजे आता आषाढी एकादशी झाली, पंढरीची वारी झाली, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने पंढ त्या आपण पंढरपूरला प्रत्येकाने वारकऱ्यांनी, वारकरी म्हणजे बदला महाराष्ट्रातील सर्व जनता त्या ठिकाणी जाते, बदलापूरवर अनेक लोक गेलेले आहेत. त्या ठिकाणी विठोबाच्या चरणी त्या ठिकाणी पाया पडून प्रार्थना केली, आमच्या महाराष्ट्रामध्ये जे जे संकट आहेत, जे अडचणी ते दूर व्हाव्या. तर तशीच आता आषाढी एकादशीनंतर बदलापूर शहरामध्ये या ठिकाणी समस्यांची वारी सुरुवात होते. सोमवारपासून विविध समस्यांवर काम करणार. पुन्हा एकदा आम्ही पत्रकार परिषद घेऊ, ज्या ज्या दिवशी जे जे काही असेल त्या अनुषंगाने. पण लक्षात घ्या, येत्या सोमवारपासून बदलापूर शहरामध्ये नागरी समस्या आणि भ्रष्टाचार हे जे अधिकारी आहेत ना बदलापूर शहरात आले ना, असं ऐकायला मिळालं की कित्येक कोटी रुपयांनी कमवले. तर सर्व म्हणजे नगरपालिकेचे अधिकारी असो, सर्वच अधिकारी असो, हे बदलापूर शहरात आहे ना वैशिष्ट्य आहे, अधिकारी पैसे देऊन मोठ्या प्रमाणात बदलापूरला येतात. का बदलापूरचे लोक चांगले आहेत, भ्रष्टाचार केला तरी फार काही आरडाओरडा करत नाही, पैसे देतात. त्यामुळे भ्रष्ट अधिकारी आहेत ना बदलापूरला येतात, हे बदलापूरचं दुर्दैव आहे. तर ह्यांची आहे ना चौकशी करणार आहे. आता मध्यंतरी आम्ही काय नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना म्हटलं तर म्हणे तुमचे खासदार आहेत म्हणे, आम्ही आता त्यांची ईडी मार्फत चौकशी करू लोक केंद्रातून, आमचे खासदार आहेत ना, आमचे आमदार नाहीत, आणि पुढील काळात आमदार देखील येतील. जर बदलापूर शहराची जर अव्यवस्था केली आहे ना अशी, तर यासाठी आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस सज्ज आहे. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार इथे खपवून घेणार नाही. आणि अधिकाऱ्यांनी जे पैसे कमवलेत ना, हे पैसे काढणार यांच्याकडनं, कारण काय माहिती आहे, हे पैसे कमवून आहे ना, पैसे खाऊन पळायचे बेतत असतात.
तर अ,
फार मोठा आकडा आहे पैसे कमवल्याचा, तर त्यांची चौकशी करणार आम्ही या ठिकाणी.
अँटी करप्शनच्या मार्फत आणि केंद्र शासनाच्या मार्फत त्या ठिकाणी आता खासदारांची आमची चर्चा झालेली आहे, तिथे त्यांची आम्ही तक्रारी करणार आहे, कारण त्यांचा आकडा जो आहे ना तो ईडीच्या कॅल्क्युलेशनमध्ये बसतो, बरोबर ना. त्याच्यामुळे आता बदलापूर शहरामध्ये जो भ्रष्टाचार चालला आहे, कामांकडे लक्ष नाही. अनेकदा लोकप्रतिनिधी येत नाही, आता म्हणतात नाही तुम्ही माजी झाली नगरसेवक, आम्ही सुचवतो त्याकडे लक्ष देत नाही. मात्र ह्यांना जेव्हा गरज वाटते ना त्या टायमाला हे लोक ठेके काढतात. आणि ना बरीचशी वार्षिक निविदा आहेत त्यांच्या मुदती संपल्या आहेत, पैसे खाऊन त्या मुदतीचे एक्सटेन्शन चालू आहे. आता बघा, हे जे ठेके आहेत ना, पैसे ज्या ठिकाणी नगरपालिका मिळू शकतात, जाहिरातीचा ठेका काढला जात नाही, का यांना पैसे खायला मिळतात. त्यांनी त्यानंतर तो बाजारफी वसुलीचा ठेका काढला जात नाही, का हे यांच्या हप्ते वसुलीचं काम आहे. असे अनेक कामं आहेत. जे जे आहेत ना वार्षिक निविदा निघायला पाहिजे. जे एस टी पी प्लांट आहे ना त्या ठिकाणी देखील एक ठेकेदार आहे, कित्येक कोटी रुपये त्या एस टी पी प्लांटच्या मेंटेनन्ससाठी जातात, परंतु त्या मेंटेन अजिबात मेंटेनन्स होत नाही. मध्यंतरी आम्ही गेलो होतो, गवत उगवलं सगळीकडे. बदलापूर शहराचे कित्येक कोटी रुपये या अधिकाऱ्यांनी टक्केवारी खाऊन लोकांच्या घशात टाकतात ठेकेदारांच्या. यावरती आता पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंदोलन करणार. सोमवारपासून समस्यांची वारी सुरू होते आणि रोज एक एक विषयावरती त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करेल. आपणास त्यासाठी आम्ही आमंत्रित करू.
आधीच जसं शहराध्यक्ष शैलेश वडनेरे साहेबांनी सांगितलं की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट च्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निर्मूलन करण्यासाठी समस्यांची वारी हा उपक्रम येणाऱ्या सोमवारपासून बावीस जुलै दोन हजार चोवीसपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट चालू करणार आहे. आदरणीय आमचे बदलापूरचे शहराध्यक्ष वडनेर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ज्या पद्धतीनं बदलापूरमध्ये जनतेच्या मूलभूत अधिकारांना किंवा मूलभूत गरजांना ज्या ठिकाणी कुठंतरी तडा लागतोय आणि ज्या समस्या या ठिकाणी निर्माण होत आहेत त्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि त्याला निर्मूलन करण्यासाठी आज राष्ट्रवादी रस्त्यावरती उतरून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या समस्यांमुळं आज बदलापूरमधली जनता त्रस्त आहे त्या जनतेला कुठंतरी एक चांगला त्या ठिकाणी पर्याय मिळावा आणि त्यांच्या समस्या दूर व्हाव्यात. जशा की पाण्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, जसं साहेबांनी स्वतः सांगितलं की रस्ते खड्डे आणि खड्ड्यात रस्ते हा जो एक प्रकार या ठिकाणी घडतोय, किंवा जेवढ्याही समस्या असतील, पाण्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, विजेच्या असतील, ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी समस्यांची वारी आणि त्याच्यातून मिळणारं निर्मूलन यासाठी राष्ट्रवादी नक्कीच काम करेल. असणारे सर्व कार्यकर्ते असतील, अध्यक्षांच्या आमच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच काम करतील.